एक सुटला आणि एक मध्ये दहा गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत चालू. कोण होतो पहिल्या सेमीत गुलालाचा मानकरी, कुणाच्या नशीब गुलाला लढत चालू. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत. शेवटच्या क्षणाला काय घडलो? फड्या टाकणं पहिलं बंद केलं पाहिजे. ड्रायव्हरांनी फड्या टाकू नका, मागच्या मैदानात सुद्धा सांगितलं, कारण खेळात हार आणि जीत आहे नाण्याच्या दोन बाजू. दोन्ही निकाल चेक करा, पुढे स्क्रीनच्या समोर येऊ नका, मागे चला.
अय गाड्या सोडून येणारे सगळे बाहेर नाही या. पाठीमागे सेमी फायनल दोनच्या गाड्या वळल्या.
सेमी दोन सुटण्यासाठी सज्ज. वरडू कुणी नका, लक्षात घ्या. मगाचपासून सांगतोय हार आणि जीत. हार ठरलेली आहे, जीत ठरलेली आहे, परंतु दिवस हा प्रत्येकाचा.